आज आपण नागपंचमीला लागतं ना ते सातूचं पीठ कसं तयार करायचं आहे ते बघणार आहोत. तर पहिल्यांदा ओम साईराम सर्वांना. इथे सातूचं पीठ तयार करण्यासाठी एक आणि अर्धा ग्लास म्हणजेच 1.5 ग्लास इथे गहू घ्यायचे. तर एक ग्लास घेतलेला आहे आणि अर्धा ग्लास इथे पुन्हा गहू घेतलेले आहे. तर जे असतील तुमच्याकडे ते घेऊ शकता, काही असं विशेष नाही की वेगळेच काही घेतले पाहिजे. तर 1.5 ग्लास मी इथे गहू घेतले आणि त्याच ग्लासाने पाऊण ग्लास चण्याची डाळ घ्यायची आहे. तर याचं प्रमाण म्हणजे असं की जेवढे गहू घेतले ना त्याच्या अर्धे आपल्याला चण्या डाळ घ्यायची आहे, असं हे प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे. तर मी इथे पाऊण ग्लास चणा डाळ घेतलेली आहे. तर आता याला काय करायचं, चांगलं स्वच्छ पुसून घेऊ आपण. तर पुसायचं कारण म्हणजे की थोडी धूळ वगैरे काही असते तर ती वाटत असेल तर पुसा, नाही वाटत असेल तर नका पुसू, पण स्वच्छ पुसून घेतलेले बरे. नंतर मग इथे लो फ्लेमवरती चांगले 10 मिनटं किंवा 7 मिनटं वगैरे इथे बिलकुल लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. जोपर्यंत चांगला ब्राऊन कलर येत नाही किंवा फुटत नाही चांगले तडतड, तर त्यानुसार इथे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर मस्त असे गहू जे आहे ना भाजून घ्यायचे आहे. तर बिलकुल त्याला थोडाही वेळ असं सोडायचं नाही आहे, 1-2 सेकंदही नाही. तर त्याला असं कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं, नाहीतर मग ते जळल्या जातात. मग satu जे आहे ना जळक्यान जळक्यान लागते. याला 10 मिनटं तरी मला लागले किंवा 7 मिनटंसुद्धा लागू शकतात. तर ते गहू किती आहे त्यावर डिपेंड असते. तर बघू शकता आता मस्तपैकी असे भाजून झालेले आहे, गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे भाजले गेले पाहिजे आणि जाळायचे सुद्धा नाही, बिलकुल लो फ्लेमवर भाजा, वेळ लागेल, पेशन्स लागतात. आता हे एका वाट्यामध्ये काढून घ्यायचे आणि जी आपण चणा डाळ काढून घेतली होती तीसुद्धा स्वच्छ पुसून घेऊ, पावडर वगैरे लावलेलं असते. आता ऊन नव्हती, नाहीतर धुवून तिला वाळवून ठेवू शकता. धुवून स्वच्छ धुवायची एका पाण्याने आणि वाळवायला ठेवून द्यायची, पण ऊन नव्हती त्यामुळे अशा प्रकारे पुसून घेतली तरी चालेल. आता यालासुद्धा लो टू मीडियम फ्लेमवर नाही म्हणता येणार, लोच फ्लेमवर भाजून घ्या आणि अशा प्रकारे भाजल्या गेली पाहिजे. तर ही सुद्धा त्या गव्हामध्ये आपण गहू भाजलेले आहे त्यामध्ये काढून घेऊ आणि मिक्स करून घ्यायचे. आता बघू शकता, आता डाळ आणि गहू भाजून झाले. त्यानंतर यामध्ये काही इन्ग्रेडियंट्स टाकायचे आहेत, जसं की सोप. तर 2 चमचे मी इथे सोप घेतली आणि अशीच फक्त फिरवून घेतली, कारण की कढई गरम होती जेव्हा डाळ भाजली तेव्हा, त्याच्यानंतरच थोडी थोडी अशी भाजून घेतलेली आहे. भाजून नाही म्हणता येणार, फक्त गरम. नंतर जिरं घेतलं आणि हे विलायची, तर ही सुद्धा असंच गरम करून घेतलेलं आहे, बाकी भाजायची गरज नाही. आता यामध्ये थोडंसं जायफळ, पचायला हलकं असते यामुळे, आणि तर इथे सुंठ आहे, सुंठ ही थोडी ठेचून घ्यायची. तर किराणा दुकानात इझिली मिळते आणि थोडीशी टाकायची, जास्त नाही. तर फोडून घेतली आहे आणि ही सुद्धा टाकून घ्यायची. जे गहू आणि डाळ भाजलेली आहे त्यामध्ये, आणि हे थंड होऊ द्यायचं आणि गिरणीवरून दळून आणायचं. त्यांना satu म्हटलं की मस्त असे दळून देतात. तर बघू शकता दळून झालेली आहे. आणि हे याची तुम्ही बर्फी बनवू शकता सातूच्या पिठाची. satu ही तुपामध्ये भाजूनसुद्धा मस्त शिऱ्यासारखं बनवून खाऊ शकता. आणि नागपंचमीला स्पेशली ही केली जाते आणि अशी ही भिजवूनसुद्धा छान लागते. तर मी लहानपणी भिजवूनच खायची, शाळेतून आलं की भूक लागली की खाऊन घ्यायचं, खूप आवडीचा पदार्थ होता. आणि आता बघू शकता मी भिजवूनसुद्धा दाखवते. तर थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये साखर आवडीनुसार तुम्ही नंतरसुद्धा टाकू शकता जर थोडं फिक्कं वगैरे झालं असेल तर. आणि चिमूटभर मीठ, गोड पदार्थात जर मीठ टाकलं ना तर खूप छान लागते. आणि बिलकुल चिमूटभर आणि थोडी थोडी satu टाकून फिरवून घ्यायचं. बघू शकता. तर जशा प्रकारची कन्सिस्टन्सी पाहिजे तुम्हाला, पातळ जाड, त्यानुसार तुम्ही इथे फिरवू शकता. तर तुम्ही पण अशीच करता का satu? तर मला इथे कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा नक्कीच. मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.